Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
माऊली संकुल येथे राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेत नाट्यप्रयोगात हिंदू देवी देवतांचा अपमान. अहिल्यानगर शहरामध्ये माऊली संकुल येथे राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या एकांकिका स्पर्धेमध्ये नाट्य मल्हार प्रतिष्ठान आयोजित एकांकिका बसवण्यात आली होती. तिचं नाव होतं आता कसं करू. या एकांकिकेचे लेखक आणि दिग्दर्शक संदीप दंडवते म्हणून आहेत. या लेखकांनी आणि दिग्दर्शक असलेला संदीप दंडवते यांनी त्या एकांकिकेमध्ये एकांकिका सादर करत असताना वेळोवेळी प्रत्येक वाक्यामध्ये हिंदू देवतांचा अपमान करून अश्लील भाषेचा प्रयोग या दरम्यान करण्यात आला. त्यामुळे समस्त हिंदू बांधवांच्या भावना दुखावल्या असा आरोप हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी घनश्याम दत्तात्रय बोडखे यांनी केला आहे. याबाबत पोलीस अधीक्षक कार्यालयात त्यांनी निवेदन दिले तर संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. काय म्हणाले ते पाहूयात.
आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये माऊली संकुल येथे राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती. या एकांकिका स्पर्धेमध्ये नाट्य मल्हार प्रतिष्ठान आयोजित एक एकांकिका बसवण्यात आली होती, जिचं नाव होतं आता कसं करू. या एकांकिकेचे लेखक आणि दिग्दर्शक संदीप पोपट दंडवते म्हणून आहेत. या लेखकांनी आणि दिग्दर्शक असलेल्या संदीप दंडवते यांनी त्या एकांकिकेमध्ये एकांकिका सादर करत असताना वेळोवेळी प्रत्येक वाक्यामध्ये हिंदू देवदेवतांचा अपमान करून त्यांना अश्लाघ्य भाषेत वापर केलेला आहे त्या एकांकिकेमध्ये. आणि अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत की ज्या आपण ऐकूही शकत नाही, देवदेवतांबद्दल त्यांनी उच्चारलेल्या आहेत. ती एकांकिका सादर करताना ह्या कलाकारांनी आणि त्या लेखकाने हे जवळजवळ हिंदू देवदेवतांचा अपमानच नाही तर त्यांना एक प्रकारे असं झिडकारल्यासारखं केलेलं आहे. तरी आम्ही आज इथे तक्रार देण्यासाठी SP ऑफिसला आलेलो होतो की माझ्या या एकांकिकेमुळे माझ्या धार्मिक भावना दुखावलेल्या आहेत. याच्यामध्ये वेळोवेळी अश्लील भाषा वापरून देवदेवतांचा अपमान केलेला आहे आणि अशा लेखकावर इथून पुढे ही गोष्ट सिद्ध झाल्यानंतर, या स्क्रिप्टमधल्या ह्या सगळ्या गोष्टी सिद्ध झाल्यानंतर या लेखकावर कायमस्वरूपी बंदी आणावी आणि याच्याकडनं एक जाहीर माफीनामा याच्याकडनं लिहून घ्यावा. समस्त हिंदू धर्मियांच्या भावना याने दुखावलेल्या आहेत. आणि असे मोठा देवीचा असेल, आमची परमपूज्य ज्ञानेश्वरी असेल, आणखीन भगव्या वस्त्र धारण केलेले साधू महाराज असतील, यांच्याविषयी अश्लील भाषा वापरून आमच्या हिंदू धर्माचाच या दंडवते नामक व्यक्तीने अपमान केलेला आहे. तरीसुद्धा आम्ही आज SP ऑफिसमध्ये निवेदन देताना त्यांना मागणी केलेली आहे की या संदीप दंडवते नामक लेखकावर तत्काळ आमच्या धार्मिक भावना दुखावल्या म्हणून गुन्हा दाखल करावा आणि असे निर्लज्ज लेखक पुन्हा परत परत तयार होऊ नये यासाठी या दंडवतेवर कायमस्वरूपी लिखाणावर त्याच्यावर बंदी घालावी अशी मागणी आम्ही केलेली आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.